मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे आमरण उपोषणाला बसले आहेत. कालपासून म्हणजेच दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमध्ये आपलं उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. विशेष म्हणजे आतापर्यंतचे सर्वात कठोर उपोषण करणार असल्याचेही जरांगे यांनी म्हटले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटी ते मुंबई असे आंदोलन केले. आंदोलन वाशीला पोहोचताच सरकारने मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयरेचा अध्यादेश काढला. तसेच पुढील पंधरा दिवसात अध्यादेशाची अंमलबजावणी होणार असल्याचे देखील सरकारकडून सांगण्यात आले. मात्र नऊ फेब्रुवारीला सरकारची मुदत संपली असून या अध्यादेशाची अजूनही अंमलबजावणी होत नसल्याचा आरोप जरांगे यांच्याकडून करण्यात आला आहे. आता याच मागणीसाठी जरांगे चौथ्यांदा अंतरवालीमध्ये आमरण उपोषण करत आहेत. सगळे सोयरे अध्यादेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी दहा फेब्रुवारीपासून मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केले आहे. मात्र या उपोषणादरम्यान आपण ना पाणी पिणार आहोत ना कोणते उपचार घेणार आहोत अशी भूमिका जरांगे यांनी घेतली आहे. तर दुसरीकडे अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी जरांगे यांची भेट घेऊन उपचार घेण्याची विनंती केली. मात्र जिल्हा प्रशासनाची ही विनंती जरांगे यांनी धुडकावून लावत आपण कठोर उपोषण करणारच अशी भूमिका घेतली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.